नमस्कार, आपलं raver मीडियात आपलं हार्दिक स्वागत. अखेर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्या मनात काय चाललंय हे अखेर बाहेर आलंय आणि त्यांनी रावेरमधीलच एक युवा उद्योजक आणि कोरी पाटी असलेले श्रीराम पाटील यांची उमेदवारी जाहीर केली आहे. होय, भारतीय जनता पक्षाचे उमेदवार आणि खासदार रक्षा खडसे यांना तोडीस तोड अशा प्रकारचा उमेदवार देण्यामध्ये शरद पवार यांना आता तरी यश लाभलं आहे हे आपल्याला आता सांगता येईल. कोण आहेत श्रीराम पवार पाटील? श्रीराम पाटील हे रावेर तालुक्यातलेच एक उद्योजक आहेत. त्यांचं बालपण अतिशय संघर्षात गेलं. रावेर येथे त्यांनी सुरुवातीला एका मोटरसायकल कंपनीची एजन्सी आणि विक्री आणि स्पेअर पार्टचं दुकान सुरू केलं. नंतरच्या टप्प्यात त्यांनी ठिबकच्या नळ्या आणि पी व्ही सी पाईपचं उत्पादनही मोठ्या प्रमाणात सुरू केलं. शेतकऱ्यांशी संबंधित विषय असल्याने थेट त्यांच्याशी संपर्क साधत आपल्या व्यवसायाचा विस्तार त्यांनी भारतभर केला आणि नंतरच्या टप्प्यामध्ये त्यांनी आता इलेक्ट्रिक मोटरसायकलचं पण उत्पादन सुरू केलेलं आहे. या गोष्टीबरोबरच त्यांचं विविध शैक्षणिक, सामाजिक आणि सांस्कृतिक क्षेत्रामध्ये पण त्यांचं काम आहे. गेल्या पाच सात वर्षापासून ते रावेर विधानसभेची किंवा लोकसभेची निवडणूक लढवावी या विचारांचे आहेत. मागील पंचवार्षिकला त्यांनी भारतीय जनता पक्षाकडून ही निवडणूक लढवण्याचा प्रयत्न केला, त्यांना उमेदवारी मिळाली नाही, पण ते नाउमेद झाले नाहीत, त्यांचं काम सुरूच राहिलं. असं असलं तरी त्यांनी त्या काळात सुद्धा भारतीय जनता पक्षात प्रवेश केलेला नव्हता. म्हणजे स्पष्टच सांगायचं म्हणजे जानेवारी दोन हजार चोवीसपर्यंत ते कुठल्याही राजकीय पक्षाचे सदस्य नव्हते. मात्र जानेवारीच्या सुरुवातीला त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटात प्रवेश करण्यासाठी ज्येष्ठ नेते अजित पवारांची मुंबईत भेट घेतली दहा जानेवारीला आणि चौदा जानेवारीला त्यांचा रावेर शहरामध्ये त्या गटात प्रवेश नक्की ठरला. मात्र अजित पवारांचा रावेर दौरा पुढे ढकलला गेला आणि तो प्रवेशही झाला नाही. त्याच्या एक महिन्यानंतर म्हणजे चौदा फेब्रुवारीला श्रीराम पाटील यांनी मुंबईतच भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते सुधीर मुनगंटीवार आणि गिरीश महाजन यांची उपस्थितीमध्ये त्यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला आणि काही काळ ते भारतीय जनता पक्षामध्ये सक्रिय काम करत राहिले. मात्र लोकसभेसाठी त्यांनी भारतीय जनता पक्षाकडून उमेदवारी मागितल्यानंतर त्यांना ते अर्थातच मिळाली नाही, त्यामुळे मग ते तटस्थपणे आपलं काम करत राहिले. मात्र हेच हेरून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी त्यांना मुंबईला पाचारण केलं, त्यांच्याशी चर्चा केली, त्यांच्या चांगल्या जमेच्या बाजू कोणत्या त्या समजून घेतल्या आणि शेवटच्या क्षणी का असेना त्यांना ही उमेदवारी त्यांनी दिलेली आहे. पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी रीतसर जयंत पाटील यांनी रीतसर त्यांची उमेदवारी जाहीर केली आणि आता राष्ट्रवादी काँग्रेसचा उमेदवार कोण हा विषय तरी आता तुर्तास थांबला आहे.
Shriram Patil यांच्या कुटुंबात कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नाही, त्यांचे वडील किंवा अन्य कुणी राजकारणामध्ये नव्हते, पण आता ते लोकसभेची म्हणजे आपल्या देशातली सगळ्यात मोठी असलेली निवडणूक raver लोकसभा मतदारसंघातून ते लढणार आहेत. शरद पवारांनी त्यांना उमेदवारी दिली आहे, यशस्वी होण्यासाठी ते प्रयत्न करणार आहेत, पण असं असलं तरी खासदार रक्षा खडसे यांना आव्हान देताना त्यांना अनेक बाबींचा विचार करावा लागणार आहे. अनेक आव्हानं त्यांच्यासमोर उभी आहेत. सगळ्यात पहिलं आव्हान म्हणजे त्यांच्याच पक्षातल्या राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटातल्या जे आता नाराज झाले आहेत, ज्यांना उमेदवारी मिळालेली नाही, त्यांची नाराजी दूर करून त्यांना पक्षाच्या प्रवाहामध्ये आणायचं आणि त्यांना पक्षाच्या आणि आपल्या प्रचारासाठी विनंती करायची, हे महत्त्वाचं काम श्रीराम पाटील यांना करावं लागणार आहे. त्यात भुसावळचे माजी आमदार संतोष चौधरी यांच्या समर्थकांची नाराजी थोडी जास्त पुण्यामध्ये जेव्हा श्रीराम पाटील यांची उमेदवारी जाहीर झाली तेव्हा दिसून आली आहे. ती नाराजी श्रीराम पाटील कशी दूर करतात यावरही भुसावळ तालुक्यामध्ये त्यांना कसं मताधिक्य मिळेल हे अवलंबून असणार आहे. पक्षाचे जिल्हाध्यक्ष रवींद्र भैया पाटील हेही अखेरच्या क्षणापर्यंत उमेदवारीच्या तिकिटाच्या शर्यतीमध्ये ते टिकून होते. मात्र त्यांनाही शेवटच्या क्षणी उमेदवारी न देता शरद पवार यांनी ती आता श्रीराम पाटील यांना दिली आहे. त्यामुळे रवींद्र भैया पाटील यांचे समर्थक कार्यकर्तेही काही प्रमाणात नाराज झाले आहेत. त्यांनाही आपल्या बाजूला वळवण्याचं काम हे श्रीराम पाटील यांना करावं लागणार आहे. महाविकास आघाडीतले अन्य घटक पक्ष, त्यामध्ये काँग्रेस आहे, काँग्रेसचे दोन आमदार सुदैवाने या लोकसभा मतदारसंघात आहेत, त्यांना आपल्यासोबत घ्यावं लागणार आहे. त्याचबरोबर जो अन दुसरा मित्रपक्ष आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना, त्यांचे विविध ग्रामीण भागामध्ये आणि शहरामध्ये त्यांचे असलेले सगळे तालुका प्रमुख, जिल्हा प्रमुख, कार्यकर्ते या सगळ्यांना एकत्र घेऊन त्याचं एक यंत्रणा भक्कम उभी करून या निवडणुकीला त्यांना सामोरं जावं लागणार आहे. त्याशिवाय आता या निवडणुकीसाठी वेळ अगदी जेमतेम एक महिन्याचा बाकी आहे. कुठलाही निवडणुकीचा अनुभव श्रीराम पाटील यांना नाही. अगदी त्यांनी आतापर्यंत कुठली ग्रामपंचायतीची किंवा जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक लढली नाही किंवा ती निवडणूक कोणी लढत असताना त्याच्या संयोजनाचा अनुभव हा श्रीराम पाटील यांच्याजवळ नाही आहे. मात्र महिनाभरामध्ये आता ते आपली सगळी यंत्रणा, आपली सगळी इच्छाशक्ती कशी कामाला लावतात, कशी गतिमान करतात यावर त्यांचं यश अवलंबून असणार आहे. लोकसभेच्या raver मतदारसंघाचा व्याप्ती ही खूप भौगोलिकदृष्ट्या मोठी आहे. अठरा लाखांपेक्षा जास्त मतदार आहेत, नऊ तालुके, त्याच्यामध्ये सहा विधानसभेचे मतदारसंघ आहेत आणि बाराशे गावांचा जवळपास समावेश आहे. आता इतक्या मोठ्या मतदारसंघामध्ये प्रत्येक गावाला जायचं म्हटलं तर ते काही शक्य नाही आहे. परंतु आपलं कौशल्य वापरून, संघटन कौशल्य वापरून, संपर्क कौशल्य वापरून श्रीराम पाटील आता या सर्व मतदारांपर्यंत कसे पोचतात, ते कोणतं कौशल्य यासाठी वापरतात यावर त्यांच्या यशाची गणितं अवलंबून आहेत.
आणखी एक गोष्ट महत्त्वाची म्हणजे रावेर लोकसभा मतदारसंघातल्या मागील तीन निवडणुकांचा जर अभ्यास केला तर भारतीय जनता पक्षाच्या विरोधामध्ये लढणाऱ्या प्रत्येक उमेदवाराला सरासरी तीन लाख मतं मात्र नक्की मिळालेली आहेत. ती तीन लाख मतं श्रीराम पाटील यांना किमान मिळतील यात काही शंका नाही, परंतु विजयाचा पाया रचण्यासाठी आणि कळस गाठण्यासाठी त्यांना आता उर्वरित साधारण तीन लाख मतांची आणखी त्यांना आवश्यकता भासणार आहे. या तीन लाख मतांचं संकलन, त्याचं गाठोडं कसं श्रीराम पाटील बांधू शकतील, कसे आपल्या माध्यमातून ती यंत्रणा उभी करू शकतील, यावर देखील त्यांच्या या निवडणुकीतलं यशापयश हे अवलंबून असणार आहे. लोकसभेची निवडणूक लढवणं हे एकदम म्हणावं तसं सोपं नसतं. त्यात ही रावेर लोकसभेची निवडणूक आहे, त्यात समोर खासदार रक्षा खडसे यांना दोन निवडणुकांचा अनुभव आहे आणि त्यांचे सासरे आता भारतीय जनता पक्षामध्ये आल्यामुळे किंवा ते त्या उंबरठ्यावर असल्यामुळे त्यांचेही पाठिंबा त्यांना मिळणार आहे. मग अशा परिस्थितीत हे सगळं आव्हान श्रीराम पाटील पेलू शकतील का? तर याचं उत्तर हो असं आहे. दुर्दम्य इच्छाशक्ती, सर्वच समाज घटकांशी त्यांचा असलेला चांगला संपर्क, प्रचंड इच्छाशक्ती, आत्मविश्वास आणि नवं काहीतरी करून दाखवण्याची उमेद असलेला हा युवा नेता या निवडणुकीला रक्षा खडसे यांना नक्कीच चांगली टक्कर या निवडणुकीत देऊ शकेल. अर्थात हा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवूनच ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी त्यांना उमेदवारी दिली आहे. कशी आणखी यशस्वी टक्कर ते या निवडणुकीत त्या रक्षा खडसे यांना देऊ शकतील हे येणाऱ्या महिनाभरात आपल्या सगळ्यांच्या समोर येणारच आहे. तोपर्यंत आपण पाहत राहा आमचं आपलं raver मीडिया हे news चॅनल. आपण सबस्क्राईब केलं असेल तर त्याबद्दल आपले धन्यवाद. आपण सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच प्रकारच्या बातम्यांसाठी आपण आमचं चॅनल सबस्क्राईब करावं अशी विनंती करतो. नमस्कार.